दिनांक तेवीस तीन दोन हजार पच्चीस मालेगाव येथे टेरे फाटा येथे एक गाडीला दोन पल्सरवर आलेले छे माणूसने अडाला अडवली आणि ते गाडीमधून पच्चीस लाख रुपये रोख रक्कम जबरी चोरी करून नेले होते. हे गुन्हे त्यानंतर मालेगाव किल्ला पोलीस स्टेशन येथे गुन्हा नोंद झाला होता आणि डेकॉइटीची कलम तीनशे दस दो आणि तीनशे चोवीस चार तीन पाच बी एन एस प्रमाणे गुन्ह्याची तपास सुरू केली होती. गुन्ह्याची गंभीरता मद्देनजर नाशिक ग्रामीण पोलीस दलचे लोकल क्राईम ब्रांचचे सगळे ऑफिसर आणि मालेगाव परिमंडलचे सगळे माहितगार डीबीचे अंमलदार तपाससाठी लावले होते आणि हे गुन्ह्याची सक्सेसफुल डिटेक्शन करून पच्चीस लाख रोख रक्कममधून ग्यारा लाख पच्चीस हजार पाचशे रुपयाची रिकव्हरी आतापर्यंत झालेली आहे. हे गुन्ह्यामधले छे आरोपी मधून पाच आरोपी आतापर्यंत पकडले आहेत. एक आरोपी आतापर्यंत फरार आहे.
गुन्ह्यात वापरले गेलेले काय काय साहित्य?
गुन्ह्यात वापरला कोयता आणि गुन्ह्यात वापरले झालेले दोन मोटरसायकल जप्त झाले.